नमस्कार सर्वांना. तर आज मस्तपैकी बेत आहे, तळलेलं सुक्कं चिकन आहे. तर त्याच्यात आलं लसणाची पेस्ट आणि चिकन मसाला पुडी, आपली घरगुती मसाला पुडी आहे, चटणी, तीळ आणि खोबऱ्याचं वाटण आणि तळलेला कांदा पण असं मस्तपैकी त्याचं वाटण करून आता खूप छान असं चिकन आता तळायला घेतलं या. आणि कलर पण खूप छान आले आणि खरपूस असं चिकन तळायला घेतलंय आता मस्तच. तर इथे मी रस्सा भाजी बनवली. आधी मला वाटलं तरुंगा येत नाही वाटतं, कालवण फोडणीलाही दिलं तेव्हा पिवळ पिवळ दिसत होतं, पण आता लाल भडक दिसतंय मस्तच. वाव. तर या सगळ्यांनी जेवायला मस्त छान छान असं कलर आला या. तर चिकनच्या रस्सा भाजीला कलर आल्याशिवाय मजा नाही. कलर आला की खूप छान दिसतं असं. इकडे मी आळणी पण बनवून घेतलेला आहे. तर कोणाला रस्सा भाजी आवडते, कोणाला आळणी आवडतं, तर आळणी पण बनवून घेतलाय मस्तच. आणि आता मी बिर्याणी भात बनवते. तर सगळं मसाला टाकून घेतला आणि नंतर मग लिंबू पिळून घेतला या. तर लिंबू पिळल्याशिवाय पण चिकनची रस्सा भाजी पण खाताना मजा येत नाही. तर आधीच मी लिंबू पिळून घेतलंय. कोण चिकनच्या रस्सा भाजीत लिंबू कोणाला आवडतं, कोणाला आवडत नाही आणि चव खूप छान लागते, त्याच्यामुळं लिंबू पिळून घेतलाय आधीच. तर इथे मी भात आता शिजवून घेतलाय मस्तपैकी. तर भातामध्ये सगळं टाकलेलं आहे, जिरं, जिऱ्याची फोडणी देऊन मस्तपैकी अशी फडफडीत असा भात शिजवून घेतलाय. तर त्यासाठी आता एक मोठाच्या मोठा कांदा चिरून घेतलाय. तर इथे मी कांदा घेतला बारीक. बिर्याणी भातासाठी मनुके घेतले, ते आता तळून घेते आता. तर आज मला बिर्याणी भात बनवायचा होता, फक्त मी तळलेला कांदा आणि मनुकच टाकले ते. नंतर कधी कधी मिक्स किसलेले गाजरं आणि चवळीची शेंगा टाकते. तर आता सगळा भात आता मिक्स करून घेते आणि कोथिंबीर असली तर कोथिंबीर पण टाकली तरी चालते. खूप छान असं दिसते, दिसायला मस्तच आणि खाताना पण खूप छान लागते. तर भातामध्ये काय केलं, गाजरं एक घेऊन बारीक त्याचं काप केलं मस्तपैकी आणि टाकलं, तर खूप छान असं कलर आलाय मस्तच. तर आता इथे मी भात पण बनवून घेतला आता. तर मस्तपैकी आता कोशिंबीर बनवते. तर त्यासाठी गाजरं कापून घेतले ती बारीक बारीक काप करून आणि काकडी घेतली, नंतर मिरची एक घेतली आणि उभा चिरून कांदा घेतला या मस्तपैकी. तर आता लिंबू पिळून मीठ टाकून आता दही घे, मीठ टाकते आता. आणि दही मला पाहिजे तेवढं आता मी दही घेणार आहे. तर दही घेऊन आता मिक्स करून असंच फ्रीजमध्ये ठेवते आणि लागल तसं लागल तसं नंतर मग जेवायच्या टायमाला काढते मग आता. तर खूप छान अशी मिक्स भाजी कोशिंबीर मी बनवून घेतली आहे.
खूपच छान असं कलर पण आलाय आणि भरपूर असं दही टाकलंय. लिंबू पिळल्यामुळं खूप छान अशी टेस्ट येते. तर आता फ्रीजमध्ये ठेवून देते आता. जेव्हा पाहिजे तेव्हा आता काढते आता. तर आता चिकनची रस्सा भाजी पण चांगली शिजली आता मस्तपैकी. आता फ्राय झाले, बरेच उशीर झाले मी फ्राय करून घेतल्या. नुसती अशी कच्ची कच्ची लागते मग लगेच काढली की, त्याच्यामुळे गॅस कमी ठेवून अशी बरेच उशीर झाला असं अशीच गॅसवर ठेवलेली होती. आणि मसाला पण चांगला भाजला आहे. मसाला भाजल्यामुळे कडने असं तेल सुटले मस्तपैकी. तर आता झाकून ठेवते आता. तर आता मला बनवायच्या त्या चपात्या. आता सगळी मी आता काम आता उरकून घेतली. आता पहिल्यांदा रसाभाजी, भात बीत सगळं करून घेतलं. शेवटी चपात्या, गरमागरम चपात्या आणि चिकन खायला खूप छान लागतं मस्तच. आणि चार घास जास्त जाते जाते ते सगळ्यांचंच, त्याच्यामुळं चपात्या मी आज शेवटी ठेवल्या त्या मस्तच. आणि दोन चपात्या तिथं तीन चार चपात्या आवडीनं खाते त्याची. गरम गरम जेवण असलं की शेवटी मग जेवण करतो आता आम्ही. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता तीन गॅसवर तीन पदार्थ मस्तच. आता गॅस पण चालू आहे तर.